भारतीय जनता पक्ष आणि हा मिंधे गट हे एक नंबरचे कारस्थानी आणि कपटी लोक आहेत. भाजपवरती कोणी विश्वासच ठेवू नये. ते आपल्या जवळच्याच मित्रांचा काटा काढतात. आज अजित पवारचा काटा काढतील आणि निवडणुकीनंतर मिंधे गटाचा काटा काढतील, गर्दन उडवतील. हे निर्दयी लोक आहेत. त्याचा अनुभव आम्ही घेतलाय, या देशातल्या अनेक त्यांच्या मित्रपक्षाने घेतलेला आहे. अजित पवार यांना दूर लोटण्याचा उपक्रम आणि कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि त्याच्यामध्ये हे मिंधे गटाचे काही लोक सामील आहेत. त्यातलं राजकारण असं आहे की एकदा अजित पवारांना बाहेर काढलं की मग आपापल्या वाट्याला जास्त जागा जिंकण्यासाठी लढण्यासाठी येऊ शकतात. पण अजित पवार हे त्यांच्या काकांशी बेईमानी करून एवढा मोठा धोका पत्करून भारतीय जनता पक्षाबरोबर आलेले आहेत. पण आता गरज सर्व वैद्य मरो ही भूमिका असल्यामुळे अजित पवारांना अडचणीत आणणारी वक्तव्य भूमिका दोन्ही गटाकडून घेतल्या जातात. पण मी परत सांगतो, आज पहिला बळी जर अजित पवारचा जाणार असेल तर दुसरा बळी हा मिंधे गटाचा जाईल, हे 100%. 2024च्या निवडणुकीनंतर परिवर्तन जे होत आहे त्याच्यामध्ये सत्ता जरी महाविकास आघाडीची येणार असली 100%, तरीही कोणत्याही परिस्थितीत राज्याचं नेतृत्व एकनाथ शिंदेकडे राहू नये यासाठी भारतीय जनता पक्षामध्ये आत्ताच हालचाली सुरू झालेल्या आहेत. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांना सांगण्यात आलेलं आहे दिल्लीतून, महाराष्ट्राच्या निवडणुकीचा संपूर्ण खर्च करा. त्यांच्याकडून झारखंड आणि हरियाणाच्या निवडणुकीचा खर्चही करून घेतला जातोय मिंध्यांकडून, आणि या राज्याच्याही करा. म्हणजे शेवटी त्यांचं मुख्यमंत्रीपद हे पैशावर टिकून आहे. हा खर्च तुम्ही केल्यावर मग आम्ही निर्णय घेऊ तुम्हाला भविष्यामध्ये राज्याच्या नेतृत्वावर ठेवायचं की नाही. आणि म्हणूनच जी भ्रष्टाचार आणि लुटमार राज्यात जी सुरू आहे यासाठी हजारो कोटी रुपये गोळा करून या सरकारला, या सरकारच्या नेत्यांना, मुख्यमंत्र्यांना दिल्लीला द्यावे लागतात. थैल्या एकेकाळी आम्ही मुंबईतून कशा थैल्या जातात दिल्लीत याचे वर्णन करत होतो, तेव्हा दिल्लीत काँग्रेसचं राज्य होतं. आज गुजरातच्या व्यापार मंडळाचं राज्य आहे, पण थैल्या देण्याचं काम महाराष्ट्रातल्या किंवा मुंबईतल्या नेत्यांनाच करावं लागतं. त्याच्यावर त्यांच्या खुर्च्या टिकून आहेत. डबक्यातले बेडूक आहेत सगळे.
हे जे सगळे डराव डराव करतायत त्यांना कोणतीही प्रतिमा आणि प्रतिष्ठा नाही. ज्यांनी आपल्या मातेसमान शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला, बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला, ते आज जे एकत्र आहेत गद्दारी करताना त्यांच्याविषयी त्यांच्या काय भावना असणार? आणि असे लोक जे असतात त्यांना मी बेडकाची उपमा देतो. आणि बेडूक हे गटारात चिखलात असतात, ते डराव डराव करत असतात. आपापसात डराव डराव करून पावसाळा संपला की बेडूक नष्ट होतो. गांडूळ आणि बेडकाचं आयुष्य हे पावसाळ्यापुरतं असतं, तसं या मिंधे गटाचं आहे. हो, मग मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे. मध्य प्रदेशमध्ये काही काळापूर्वी लष्करातल्या एका अधिकाऱ्याच्या जवळच्या मैत्रिणीला त्याच्यासोबत असताना तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न झाला. लॉ अँड ऑर्डरचा विषय हा ओरिसा, मध्य प्रदेश या भाजपशासित राज्यात जास्त आहे. विशेषतः महिलांवरील अत्याचार, बलात्कार, लैंगिक शोषण आपण पाहिलं असेल. ओरिसामध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये लष्कराच्या अधिकाऱ्यांच्या कुटुंबातील महिलांवरती अत्याचार झाले. आणि भारतीय जनता पक्षाचे लोक जे पश्चिम बंगालला रस्त्यावर उतरले, जे मुंबईमध्ये आम्हाला प्रश्न विचारत होते, ते गप्प आहेत. जर एक ट्रेन उडवायचा प्रयत्न झाला असेल तर त्या संदर्भात रेल्वे मंत्र्यांपेक्षा देशाच्या गृहमंत्र्यांनी उत्तर दिलं पाहिजे. हे महाराष्ट्राचं सरकार जे पैशाच्या थैल्यांवरती सत्तेवर बसलं आहे, प्रत्येक निवडणूक आणि प्रत्येक त्यांचं पाऊल हे खोके आणि पैसे ह्याच्यावर टिकून आहे, उभं आहे. तर ते विधानसभा निवडणुकीत सुद्धा 2014ला ज्याप्रमाणे पाऊस पडला होता शिवसेना आणि भाजपची युती तुटल्यावर, त्या पद्धतीनं हा पैशाचा पाऊस नक्कीच पडेल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.